बालरंगभूमी परिषद सोलापूरच्या लोककला कार्यशाळेत उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर बालरंगभूमी सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने लोककला कार्यशाळा ही चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला, विकासनगर येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत सोलापूर शहरातील विविध शाळेतील 6 ते 15 वर्ष वयोगटातील मुले मुलींनी यांचा सहभाग होता. या कार्यशाळेत 200 बालकलाकारांनी उपस्थित नोंदवली. या कार्यशाळेचे उद्घाटन थाटात संपन्न झाले. प्रारंभी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा सीमा यलगुलवार यांनी प्रास्ताविक केले. दर्शन अमावस्येनिमित्त दीपपूजन. यानंतर दर्श अमावस्येचे औचित्य साधून दीपपूजन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सोलापूर प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे, ज्येष्ठ नाट्यकलावंत विद्याताई काळे, लेखक व दिग्दर्शिका डॉक्टर मीरा शेंडगे हे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रकाश यलगुलवार हे होते. यावेळेस कार्यशाळेस प्रशिक्षक म्हणून नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे, पार्श्वगायक व संगीत दिग्दर्शक प्रशांत देशपांडे, प्रसिद्ध पार्श्वगायक अनिल लोंढे, नकलाकार चंद्रकांत गोंधळी, मिलिंद ठोंबरे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील लोककलांचा इतिहास व सध्याची स्थिती या विषयावर प्रशांत देशपांडे यांनी मुलांना प्रोजेक्टरद्वारे गीत व संगीत दाखवून मार्गदर्शन केले. यानंतर अनिल लोंढे यांनी स्वचरित काव्यापैकी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरील वीररसाचे गीत गाऊन मुलांना मंत्रमुग्ध केले. राजेश पंचे यांनी लोकनृत्याची मुलांना तोंडओळख करून दिली. आपल्या मनोगतात विद्याताई काळे यांनी बालरंगभूमीशी त्यांची असलेले जवळीकता व त्याविषयी त्यांनी दिलेले योगदान याची मुलांना माहिती करून दिली. डॉक्टर मीरा शेंडगे यांनी बालवयात अभ्यासलेल्या नाट्यकला व प्रात्यक्षिकांचे आपल्या वैयक्तिक जीवनात होणाऱ्या चांगल्या परिणामाविषयी माहिती सांगितली. तर आपल्या अध्यक्ष भाषणात प्रकाश यलगुलवार यांनी आलेल्या विद्यार्थ्याचे कौतुक केले. तसेच पुढील काळात 7 दिवसाची कार्यशाळा नाट्यपरिषद व बालरंगभूमीच्या वतीने घेण्याचे नियोजन असल्याचे सांगितले. पोतराज, वासुदेव अशा वेशभूषा करून आलेले लोककलाकार यांनी त्यांच्या कला सादर करून विद्यार्थ्यांना आनंदित केले. लेझिमच्या तालावर मुलांनी नाच केला. अशा विविध प्रात्यक्षिकाद्वारे विविध लोककला प्रकार मुलांना दाखवण्यात आले. मैत्री दिन साजरा. मैत्री दिनानिमित्त प्रेमाची खून म्हणून विद्यार्थ्यांनी एकमेकांना बँड बांधून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालरंगभूमी परिषदेच्या उपाध्यक्ष अर्चना आयाचित यांनी केले, तर आभार कार्यकारिणी सदस्य सुभाष माने यांनी मानले. पाहुण्यांची ओळख बालरंगभूमी परिषदेच्या प्रमुख कार्यवाहक अमृता भानप यांनी करून दिली. यावेळी बालरंगभूमी परिषदेच्या सल्लागार चंद्रभागा यलगुलवार प्रशालेच्या मुख्याध्यापक प्राध्यापक नरसिंह असादे, पद्माकर कुलकर्णी, ज्योतिबा काटे, सुमित फुलमामडी, कोषाध्यक्ष सुनंदा शेंडगे, सदस्य किरण फडके, श्रद्धा हुले नवरू, दीपक कलढोणे व बहुसंख्येने सांस्कृतिक विभाग पाहणारे शिक्षक, विविध नाट्यसंस्थेचे पदाधिकारी व पालकवर्ग उपस्थित होते.
प्रतिसाद दिला त्याबद्दल त्या आणि वेळेवारी सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन आले.